जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, उद्या पाच वाजता प्रचार संपणार, मग सगळीकडे बातम्या येणार, प्रचाराच्या तोफा थंडावल्या. तोफा महाविकास आघाडीच्या आघाडीकडे आहेत, पण महायुतीकडे प्रचाराच्या थापा थंडावणार आणि तेवीस तारखेनंतर महायुती आघाडी नाहीशी होणार. महाराष्ट्रभर फिरतोय, सगळीकडे मोठमोठे होर्डिंग लागलेत. नुसत्या होर्डिंग्जवरनं तुम्हाला कल्पना येईल कोणी किती पैसे खाल्लेत. अगदी मेंढ्यांनी सुद्धा भाजप बरोबरीने किंवा भाजपपेक्षा काकणभर सरस अशी महाराष्ट्रभर होर्डिंग लावलेत. पण त्यांची स्लोगन मला आवडते, नेहमीच आवडते, मागेही आवडली होती. केले काम भारी, लुटले तिजोरी, केले गद्दारी, करतोय लाचारी, आता पुढची तयारी. मग खरंच छान काय असं जरा वाचलं की बरं वाटतं. मी जाहिरात क्षेत्रातला आहे, त्याच्यामुळे असं हल्ली फार कमी मिळतं बघायला. कोणत्या तोंडाने काय बोलतायत हेही त्यांना कळत नाही. पहिल्या प्रथम भाषणाला सुरुवात करण्याआधी आपला वचननामा सगळीकडे पोचलाय नक्की, कारण मी तुम्हाला पुन्हा वचननामा सांगण्याची गरज नाहीये, कारण काही काही गोष्टी मी महाराष्ट्रात फिरताना आवर्जून सांगितल्या की प्रत्येक वचनाला त्याच्या पाठीकडे आमची काहीतरी पार्श्वभूमी आहे. जेव्हा मी माझ्या आजोबांकडनं ऐकायचो आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं की दोघांनाही शाळेचे फी भर शाळेची फी भरायला पैसे नव्हते म्हणून सातवीमध्ये शाळा सोडावी लागली, माझ्या वडिलांना पण आणि आजोबांना पण. आज देखील अशी अनेक मुलं आहेत की ज्यांना शिकावंसं वाटतंय पण घरी फी भरायला पैसे नाहीत म्हणून शाळेत जाऊ शकत नाहीत. मधल्या काळात मी टीव्हीवरती एक बातमी बघितली, एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि त्याच्या मुलांनी मुलाला शाळा सोडावी लागली, कारण डोक्यावरती कर्ज म्हणजे घरावरती कर्ज, भरणार कोण? आणि ह्या गोष्टीचा विचार करून आपण जे वचन दिलंय की मुलींप्रमाणे महाराष्ट्रात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला आपण मोफत शिक्षण देणार, हे त्याच्यासाठी दिलेलं आहे.
बाकी अनेक गोष्टी आहेत. मला असं वाटतं संजय राऊत काय वर्षाताईंनी सगळे विषय संपवले असतील, पण एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्या समोर आणायचा आहे मला. आजची ही आपली सभा मुंबईसाठी तर आहेच, पण या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि ही लढाई कोण जिंकणार, महाराष्ट्र द्रोही जिंकणार की महाराष्ट्र प्रेमी जिंकणार, याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा जिंकणार की मोदी शाह अदानीचा नोकर जिंकणार, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. अनेकदा आपण असं म्हणतो की निवडणूक जवळ आल्यानंतर मुंबई तोडण्याचा अपप्रचार केला जातो. हा अपप्रचार नाहीये. हे मी मुद्दामून जे काही घेऊन आलोय ते तुम्हाला सांगायला आलोय, कारण हे आपण विसरून जातो, वाचतो पेपरमध्ये, पण नंतर कुठेतरी कानाडोळा होतो आणि विसरून जातो. हे जे काही घडतंय या सरकारला मुंबईचा म्हणजे जीडीपी वाढवायचा आहे. आता मला केस वाढतात कळतात, नखं वगैरे वाढलेली दिसतात, जीडीपी कसा वाढतो, कुठे वाढतो हे काय कळलेलं नाही. पण जीडीपी वाढवण्यासाठी संपूर्ण मुंबई महानगर हे मोठमोठ्या बिल्डर्स आणि डेव्हलपर्सना देऊन टाकायचं यांचं षडयंत्र आहे आणि त्याला सुरुवात झाली. काही दिवसांपूर्वी तुम्ही वाचून सोडून दिली असेल एक बातमी की गेल्या काही महिन्यांपासून दिल्लीतला जो नीती आयोग आहे, आता नीती आयोग हा राज्याच्या विकासाला मदत करत असतो, काही सूचना करत असतो, काही वेळेला इतरही मदत करत असतो, पण मुंबई ही आपली स्वायत्त आहे, आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहेच, पण देशाची आर्थिक राजधानी, ह्या आपल्या देशाच्या आर्थिक राजधानीचं महत्त्वपूर्ण मारून टाकायचं, केंद्रशासित करता येत नाही, तोडण्याची भाषा करू शकत नाही, कारण मागे शिवसेना प्रमुखांनी आपल्याला आदेश दिलेला आहे, जो कोणी महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची गोष्ट करेल किंवा तसा प्रयत्न करेल तो कोणी असला तरी त्याच्या देहाचे तुकडे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही शिवसेना प्रमुखांनी दिलेली आपल्याला शिकवण आणि आपल्याला आदेश आहे. मग सरळ तर काय लढता येत नाही, मग काय करायचं? मुंबई महापालिका विसर्जित करून ठेवले आणि त्यांच्या कारभाऱ्यांच्या हातून सगळं ओरबाडणं सुरू आहे. मग मुंबईची एक ब्ल्यू प्रिंट ही नीती आयोगाच्या माध्यमातून तयार केली की ज्याच्यामध्ये मुंबई महापालिकेचं महत्त्व पूर्ण मारूनच टाकलेलं आहे. नंतर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आणि M M R D A यांच्यात एक एम ओ यू सुद्धा दोन महिन्यापूर्वी झालेला आहे.
हे संकट किती मोठं आहे ते बघा. म्हणजे आपण जर का नुसतं कटेंगे बटेंगे फटेंगे हे ह्याच्यामध्ये राहिलो, मी देवेंद्र फडणवीस आणि सगळ्यांना सांगतोय की तुमचं बटेंगे फटेंगे सोडा, पण मुंबईवरती घाला घातलात तर हम आपको काटेंगे, जरूर काटेंगे. कसल्या गोष्टी करताय, कोणाला शिकवताय? आणि जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरती बोला ना. आम्ही मुद्द्यावरती बोलतो, तुम्ही मुद्द्यावरती बोला. बटेंगे तो कटेंगे. अरे मी मुख्यमंत्री असताना एक सुद्धा अशी हिंमत कोणाची झाली नव्हती, एक सुद्धा होऊ दिलं नव्हतं, सगळेच जण सुरक्षित होते. आणि आता जर का मोदी तिकडे असून जर यांना अनसेफ वाटत असेल तर मोदीजी पहिला प्रथम आपण राजीनामा द्या, आणि पाहिजे तर शिवसेनेत नाही घेणार, पण शिवसेना कसं काम करते ते तुम्ही बघा. कुठे तुम्ही नेताय? जसं चौदा साली त्यांनी सांगितलं होतं की कुठे नेऊन ठेवलंय महाराष्ट्र माझा, तीच परिस्थिती आज की महाराष्ट्र कोणत्या दिशेला नेऊन ठेवलाय. संस्कार असतील, संस्कृती असेल, भाषा असेल, हे कुठेतरी म्हणजे काळोखामध्ये नेऊन टाकायचं आणि आपल्याला बिथरवून टाकून यांच्या पोळ्या भाजायच्या. म्हणजे मी जे काय अनेकदा बोलतो ना की हिंदुत्व हिंदुत्वात फरक, तो हाच आहे की आपलं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं आणि त्यांचं हिंदुत्व हे घरांच्या होळ्या पेटवणारं हिंदुत्व आहे. म्हणजे असा नतद्रष्ट विचार आहे की लोकांच्या घरांच्या होळ्या पेटवायच्या आणि त्याच्यावरती यांच्या पोळ्या भाजायच्या आणि वर सांगायचं पस्तीस पोळ्या खाल्ल्या बरे. अरे पण लोकांची घरं जळली त्याचं काय? घरं जळतायत, घरं जळू दे, पण आमच्या मात्र राजकीय पोळ्या भाजल्या गेल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मध्ये लोकसभेच्या वेळेला जो त्यांनी एक फटका पडल्यानंतर प्रचार केला, महाविकास आघाडी म्हणून आपण पूर्ण देशभर एक प्रचार केला, रान उठवलं आणि ते खरं होतं. आपण नव्हतं नुसतं बोललो, तर भारतीय जनता पक्षाचेच खासदार आणि काही माजी मंत्री बोलले होते की आम्हाला चारसो पार का पाहिजेत, कारण आम्हाला देशाचं संविधान बदलायचंय. आणि तो मुद्दा उचलला आणि लोकांसमोर ठेवला की हे बघा, हे संविधान मारायला निघाले. मग हारल्यानंतर यांनी सुरू केलं की यांचं हे फेक नरेटिव्ह होतं. मग हे जे मी काय सांगतोय, तुम्ही जो काय एमओयू केलेला आहे हा काय फेक नरेटिव्हचा भाग आहे? धारावी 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 नुसती धारावी नाहीये, अख्खी मुंबई हे अदानीच्या घशात घालतायत.
आणि केवळ धारावीमुळे अख्खी मुंबईच नव्हे तर मुंबईच्या आसपासचा परिसर सुद्धा ते अदानीच्या घशात घालतायत. आणि जिथे जातोय तिथे अदानी, जिथे जातोय तिथे अदानी. म्हणजे प्रचाराची सुरुवात मी केली कोल्हापूरपासून. तिथले आपले राधानगरीचे आमदार बोलले के पी पाटील की साहेब आमच्या इथलं पाणी सुद्धा अदानीला विकलेलं आहे. चंद्रपूरमध्ये गेलो, तिथल्या खाणी आणि तिथली शाळा सुद्धा अदानीला देऊन टाकलेली आहे. आज पालघरला गेलो, तिथलं वाढवण बंदर बंदर झाल्यानंतर अदानीला देऊन टाकणार आहेत. म्हणजे एअरपोर्ट अदानी, बंदर अदानी, आपल्याला वीज येते ती महाराष्ट्रभरची वीज अदानीकडे, खाणी अदानीकडे, सगळे उद्योग धंदे अदानीकडे. हे संकट फार मोठं आहे, संकट फार मोठं आहे. आणि जसं आपण म्हणतो की अस्मानी आणि सुलतानी, तसं आता आपल्या महाराष्ट्रासमोर अदानीची सुलतानी हे फार मोठं संकट आहे. अदानीची अदानीची सुलतानी. आणि आम्ही फेक नरेटिव्ह जर का बोलत असू तर धारावीसाठी या सरकारने काढलेले जे काही आदेश आहेत, मिठागर अदानीला, दहिसर चेक नाका टोल नाका अदानीला, मुलुंडचा अदानीला, कुर्ल्याची मदर डेअरी अदानीला, हे आदेश आहेत, सरकारचे आदेश आहेत. हे तर काय फेक नरेटिव्ह नाही ना. म्हणजे नंतर आपलं सरकार आल्यानंतर मी ते आदेश फेकून फाडून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी आज सांगतोय. म्हणजे जणू काही इकडे कोणी माणसं राहतच नाही. जे संजय राऊत बोलले की तेवीस तारखेला आपण तर जिंकणारच आणि राज्यभर फटाके फुटणार आहेत, पण जर का महाझुटी जिंकली तर गुजरातमध्ये फटाके वाजतील. मी सगळ्या गुजराती लोकांना दोषी धरत नाही ना, सगळ्या व्यापाऱ्यांना धरत, व्यापारी सुद्धा आपले आहेत. पण पंकजा मुंडे आज बोलल्यात, आज का काल बोललेले आहेत, तो व्हिडिओ पण आहे. मला पंकजाताईला खास धन्यवाद द्यायचे की पंकजाताई, तू एक फार मोठं काम केलंस, आमच्या महाराष्ट्राच्या डोळ्यावरची पट्टी तू काढलीस. जशी आमच्या चंद्रचूड साहेबांनी न्यायदेवतेच्या डोळ्यावरची काढली आणि स्वतःच्या डोळ्यावरती बांधली होती, तशी तू आमच्या महाराष्ट्राच्या डोळ्यावरची पट्टी काढलीस. तिने काय सांगितलंय की भाजपचं काम, म्हणजे तिचे शब्द वेगळे आहेत, मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगतो. भाजपचं काम म्हणजे लय भारी असतं बघा. किती आहेत आपल्याकडे बूथ, किती आहेत महाराष्ट्रभर? नव्वद हजार. मग प्रत्येक बूथवरती भाजपचं दक्षता पथक आहे. नव्वद हजार बूथवरती दक्षता पथक म्हणजे एकापेक्षा अधिक माणसं असतात. एक माणूस जरी धरला तरी नव्वद हजार बूथवरती नव्वद हजार माणसं, दोन धरली तर एक लाख ऐंशी हजार, तीन धरली तर त्याच्या पटीत. आणि सगळी माणसं गुजरातमधून भाजपने इकडे आणलेत महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये आपल्यावरती नजर ठेवायला.
हे आज नजर ठेवायला आणलेत, उद्या आपली मुंबई आणि महाराष्ट्र बळकवण्याचा यांचा डाव आहे. हे तर काय फेक नरेटिव्ह नाही ना. हे उद्धव ठाकरे पंकजा मुंडे बोलल्यानंतर बोलतोय. याचाच अर्थ असा की इथली भाजपा ही हरलेली आहे, इथे भाजपामध्ये लोक राहिलेले नाहीत. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या भाजपच्या प्रेमींवरती भाजपच्या नेतृत्वाचा विश्वास नाहीये. मग तो मराठी माणसावरती नाही, गुजरातीवरती नाही, उत्तर भारतीयांवरती नाही, कोणावरच नाही. त्यांच्याकडे आता त्या परराज्यातून माणसं आणून नजर ठेवतायत. मग माझा आणखीन एक प्रश्न आहे. या वेळेला पहिला प्रथम म्हणजे आजपर्यंत मी अनेक निवडणुका बघितल्या, अनेक निवडणुकांमध्ये मी शिवसेनेचा स्टार प्रचारक म्हणून फिरलेलो आहे. पण या निवडणुकीत किमान दोन ते तीन वेळा माझी बॅग तपासली गेली. खरं म्हणजे मी त्या बॅगच्या कंपनीला एक पत्र लिहिणार आहे की तुमचा ब्रँड अँबॅसेडर नेमा मला. Brand ambassador Uddhav Thackeray, bag हो तो ऐसी हो, सबको लगे इसको चेक करो. माझ्या बॅगा तपासल्या हरकत नाही, पण हे जे काय त्यांचं पथक फिरतंय, राज्यभर फिरतंय, रात्री राहतात कुठे, त्यांचा खर्च कोण करतोय, ते जे काही बॅगा घेऊन फिरतायत त्या बॅगेतले ढोकळे आणि शेवफाफडा कुठून आणलाय, कोणासाठी फिरतायत, कोणाला काय वाटतायत. कारण मला असं वाटतं आजच लोकसत्तेत बातमी आली, आज किंवा एक काल.